नमस्कार, आज आपण विशेष चर्चा करण्यासाठी आलो आहे बहुजन विकास आघाडीचे नेते, प्रवक्ते आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती अजीवजी पाटील यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चा यासाठी की लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मधल्या चार महिन्याच्या कालखंडामध्ये जो कारभार चालू आहे आणि नुकताच सुप्रीम कोर्टाने महानगरपालिकेच्या निवडणूक घेण्याचे राज्य शासनाला ज्या सूचना दिल्या, तर त्याबद्दल बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ते अजीवजी पाटील काय सांगतात हे आपण जाणून घेणार आहोत. प्रथम आपले स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सुप्रीम कोर्टाने जो आदेश काढला राज्य शासनाला की तातडीने निवडणुका घ्या, तर याबाबत आपण काय सांगाल?
मुळामध्ये यासंबंधी आमची पिटिशन पेंडिंग होतं हायकोर्टामध्ये आणि त्याचवेळी मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला होता निवडणूक आयोगाला की तत्काळ निवडणूक घ्या आणि त्यांनी मान्यता देखील दिलेली. परंतु प्रत्येक पक्षाने, सत्ताधाऱ्याने की महाराष्ट्रातलं प्रशासकीय राजवट आपल्या हातात राहावी म्हणून निवडणुका घेण्याचं प्रत्येकाने टाळलं आणि त्याच्यामुळे कायदा स्पष्ट म्हणतो की सहा वर्षाच्या वरती तुम्ही बिना निवडणूक कुठचीही बॉडी ठेवू शकत नाही. कायद्याने तुम्हाला सहा महिन्यामध्ये निवडणूक घेणं बंधनकारक आहे. आणि त्या अनुषंगाने ज्यावेळी हे पहिलं डिसिजन आलं तेव्हा माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती खानविलकर साहेब यांनी त्यावेळी स्पष्ट केलेलं का कुठेही आम्ही स्टे दिलेला नाही. आणि मुळामध्ये असं असताना इतकी वर्ष प्रत्येक सरकारने जाणून बुजून निवडणुका लांबणीवर टाकल्या आणि त्यामुळे या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य नागरिकांचं नुकसान झालेलं आहे.
राज्य शासनाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. बहुजन विकास आघाडी लोकसभा आणि विधानसभेमध्ये दारुण पराभवाला समोर जावं लागलं, तर आता सत्ताधारी पक्षापुढे जाताना बहुजन विकास आघाडीची काय व्यूहरचना असणार?
कसं आहे, लोकसभा आणि विधानसभेचं तुम्ही जर गणित बघितलं तर दारुण वगैरे काही नाही. हा विजय कोणाचा झालेला आहे? हा मशीनचा झालेला आहे. मागेच महिन्याभरापूर्वी माननीय कलेक्टर साहेब पालघर यांच्या दालनामध्ये मीटिंग झाली होती आणि आता जे सत्ताधारी आहेत राज्यामध्ये त्यांचे जे सहयोगी पक्ष आहेत त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं की मतदार याद्याचा कार्यक्रम जो लावला आहे आणि त्याच्या संबंधी मीटिंग होती की गेल्या निवडणुकीमध्ये सुरतमधनं येऊन लोकांनी मतदान केलं तर ते तुम्ही बघा, मतदार बाहेरचे चुकीचे आलेत हे त्यांच्याच सहयोगी पक्षाने त्याच्यात तक्रार केली होती. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अचानक एवढे मतदार वाढले कसे गेले होते आणि वाढलेले मतदार हे कुठून आले होते, का जे स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांना मतदार मिळत नव्हते, परंतु सकाळी मतदानाच्या दिवशी येऊन मतदान करून निघून गेले ते लोक. कोण होते, कुठून आलेले, काय आलेले, एवढे आजपर्यंत इतिहासामध्ये वाढले नव्हते, एवढे मतदार कसे काय वाढले? तर हा खेळ मशीनचा आणि मतदार याद्यांचा खेळ झाला होता. परंतु येत्या महापालिका निवडणुकीमध्ये ही स्थानिक पातळीवरची असते आणि स्थानिक पातळीवरच्या त्या वॉर्ड रचनेमध्ये तुम्हाला बाहेरचा कोण आतला कोण हे कळू शकतं. त्यामुळे तिकडे सोपं नाही. आणि तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो, ओव्हर कॉन्फिडन्स असं आहे असं नाही, परंतु शंभर टक्के बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष जे असतील शंभर टक्के शंभर टक्के जागा निवडून आणतील.
पहिल्यांदा लोकसभा निवडणूक झाली आणि मग विधानसभा झाली. म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेवर गेली जवळजवळ पस्तीस वर्षे आपले एक खासदार होते, तीन आमदार होते. आता यामध्ये आता सध्या आपल्या घडीकडे आमदार नाही, खासदार नाही, आणि तुम्ही खात्रीशीर सांगता का महापालिकेवर आपण बऱ्यापैकी निवडून येणार किंवा शंभर टक्के येणार. परंतु आताचे जे वातावरण आहे, मशीनचा जो तुम्ही जी चर्चा केली की हा सगळा मशीन खेळ आहे, तर मग स्थानिक पातळीवर पूर्ण तुम्ही रचना तुमची कशी असणार?
आम्ही मशीन, मतदार याद्या, वॉर्डमधल्या सगळ्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. आणि तुम्ही सांगितलं पस्तीस वर्ष आम्ही आमचे खासदार फक्त पाच वर्ष होते आणि पाच वर्षात त्यांनी एवढं मोठं अनुदान आणलं, आजपर्यंत कधी कोणी आणलं नव्हतं एवढं रेकॉर्ड ब्रेक अनुदान आणलं. आणि त्याच्यामुळे बरीचशी विकास कामं, परिवहन असेल, फायरचं असेल, म्हणजे अग्निशमन असेल, अनेक गोष्टी आहेत. या आपल्या खासदारांनी जे बीज रोवलेलं आहे ते उगवलेलं आहे, रेल्वेच्या काही गोष्टी, त्यामुळे रोरो सेवा वगैरे. आणि मुळात तुमच्या माहितीसाठी सांगतो की तेव्हा पण ह्या मतदारसंघाची फेररचना व्हायच्या आधी वसई तालुक्यातला बराचसा भाग म्हणजे सोपाराच्या एस टी डेपोपासून पूर्वेकडचा सगळा भाग हा वाडा मतदारसंघामध्ये होता. त्यावेळेस विष्णू सवरा होते, ते आमदार होते, पालकमंत्री होते, कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर तिकडे लोकसभेचा खासदार त्यांचा होता, सगळे होते, वनगांपासून सगळे होते. त्यानंतर पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ, स्थानिक स्वराज्य स्वराज्य ते मतदारसंघ, हे सगळे जे आमदार होते हे सगळे विरोधी पक्षाचेच होते, बहुजन विकास आघाडीचे नव्हते. त्यामुळे पस्तीस वर्षामध्ये फक्त बहुजन विकास आघाडी नाही, ते हे सगळे होते. परंतु लोकांचं आणि विरोधकांचं पण अपेक्षा कोणाकडनं होते? लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर ह्यांच्याकडनंच अपेक्षा होती. त्याच्यामुळे सगळ्यांचं म्हणणं आहे का बाबा चांगलं केलंय त्याला जबाबदार तुम्ही, न झालं त्याला पण जबाबदार तुम्ही, कारण आमचं बाकीचे एवढे होते, खासदार होते, सगळे होते ना, गेल्या वेळी पण खासदार त्यांचे होते, त्याच्या आधी त्यांचे होते, आपले फक्त एकदाच आलेले. पण लोक त्यांच्याकडे अपेक्षेने बघतात का नाही, ते म्हणतात नाही आम्ही अपेक्षा तुमच्याकडनं आहेत. आणि मोठा रस्ता आहे, जो करतो त्याच्याकडनंच अपेक्षा बाळगतात, जो करत नाही त्याच्याकडे कोण अपेक्षा बाळगायला जात नाही. त्यामुळे निश्चित तुम्ही बघितलं असेल की आपल्या सर्व जनता येत असतं, मागणी करत असतं आणि आपण कामं करत असतो.
जी प्रशासकीय राजवट आहे गेली अनेक सहा ते सात वर्षापासून, तर या प्रशासकीय राजवटीमध्ये जास्त म्हणजे एकदम हुकुमशाही चालली असं वाटत नाही, बहुजनचं वर्चस्व कमी आहे तिथे सध्या.
बघा, जिकडे जिकडे आम्हाला कामं वाटतात तिकडे तिकडे करतात. तुम्ही बघितलं असेल गेल्या वेळी पाणी साठलं का बरंचसं कमी पर्सेंटेज झालं, यावेळी तर पूर्ण जाईल, कारण आम्ही जोरात कामं केली. आम्ही जी जी ठरवली म्हणजे परिवहन असेल, रोरो सेवा असेल, अनेक विषय असे आहेत, पाण्याच्या योजना, आम्ही सत्तेत असलो नसलो तरी सुद्धा आम्ही चोवीस तास आमचे कार्यकर्ते, आमचे नेते काम करत असतात आणि त्याच्यामुळे ती कामं होत आहेत, नाही असं नाही, कामं होत आहेत, कमी जास्त होतात, कारण शेवटी राज्याकडनं पण तेवढा फंड आला पाहिजे, सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आज देखील मंत्रिमंडळातले मंत्री असतील काय, शेवटी पूर्वाश्रमीचे आज गेले तीस वर्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर कामं केलेली आहेत, बरेच जण त्यांना ज्युनियर आहेत आणि त्यांचा शब्द खाली पडून देत नाही, बरीचशी कामं करतात आणि होतात. त्याच्यामुळे फार मोठं आंदोलन आंदोलन करायची बहुजन विकास आघाडीवर वेळ येत नाही. आमचे लोकप्रतिनिधी जाऊन भेटतात, वेळोवेळी कामं करायची आहेत ती करून घेतात आणि निश्चित त्याचा रिझल्ट तुम्हाला या महापालिका निवडणुकीमध्ये दिसेल.
पण मागं महापालिकेमध्ये जेव्हा तुमची सत्ता होती त्यावेळेस सभापतीचा कालखंड एक वर्षाचा असतो, तर अनेक प्रभागामध्ये काही तीन तीन वर्षे ठेवले, यामुळे काही नाराज असतील याचं काही?
काही नाही, एक चांगलं काम करतो, बघा एक लक्षात घ्या, चांगलं काम करतो त्याला चान्स मिळतो आणि शेवटी ठरवते कोण? तिकडूनचे नगरसेवक असतात, ते ठरवतात, ते एकमताने ठरवतात का नाही आम्हाला ही व्यक्ती पाहिजे, चांगलं काम करते. मी मी मला तिसरं म्हणजे मला पाठपुरावा केला का नाही नाही तुम्ही राहायचं सभापती, चांगलं काम आहे. मी सांगितलं नाही, मी सांगितलं का नाही संदेश जाधव यांना द्यायला पाहिजे. नारायण मानकरांनी सांगितलं नाही नाही मी निवडणूक लढवणार नाही, दुसऱ्यांना चान्स दिला पाहिजे. माननीय राजीवजी पाटील प्रथम महापौर त्यांनी सांगितलं मी नाही, दुसऱ्यांना चान्स दिला पाहिजे.
जितूभाई शाह, अजय खोकाणे, असे कितीतरी लोक आहेत का त्यांनी दिला नाही, प्रत्येकाला चान्स दिला पाहिजे. त्यामुळे आमच्याकडे नवे जुने सगळ्यांचं साथ असतो, सगळेजण एकमेकाला समजून एकमेकाला धरून कामं करत असतात. युवा आहेत त्यांना प्राधान्य देत असतात आणि सत्तेसाठी नाही, कोण सत्तेत असलं नसलं, आम्ही पाच वर्षात सत्तेत नाही, पण तुम्हाला पण वाटतं का नाही आम्ही सत्ताधारी आहोत किंवा आम्ही काम करू शकतात का नाही, लोकांना पण वाटतं का नाही की बाबा करणार तर हेच करणार. बाकी उथळपाण्याला खळखळाट फार ते तुम्ही बघितलंय, सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कसे प्रकार चाललेले आहेत, काय चाललेले आहेत. आम्ही कधी तुम्ही असं बघितलंय का की कुठच्याही शासकीय कार्यालयामध्ये छातीला बिल्ला लावून आम्ही निवडणुका सोडल्या, निवडणुकीचे वारे, तर आम्ही छातीला बिल्ला लावून जातो का कुठे?
पक्षचिन्ह.
तुम्ही गाडीवर लावा, रस्त्यावर लावा, इकडे लावा, तिकडे लावा, परंतु एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांवर प्रेशर आणण्यासाठी छातीला बिल्ला लावून कधी आम्ही फिरलोत का? बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते कधी फिरलेले नाहीत. किंबहुना कुठच्याच पक्षाचे आजपर्यंत वसई तालुक्याचं एक रेकॉर्ड आहे का असं कोणी फिरलेलं नाही.
विधानसभा निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर आपले बंधू प्रथम महापौर राजूजी पाटील यांच्याबाबत काही अफवा पसरल्या, तर त्याचा काही परिणाम
तेच आहे ते त्या पसर काही नाही, काही नाही, त्यांचं काही नाही. यांना ते दर निवडणुकीला गेले पंचवीस
नाही, चर्चेला उधाण होतं, म्हणजे खरं आहे का, सत्य आहे,
गेले पंचवीस तीस वर्ष हेच चाललेलं आहे, लक्षात आलं का नाही? आणि अशा बातम्या तयार करण्यासाठी देखील काही पुड्या सोडल्या जातात.
म्हणजे यामध्ये काही तथ्य नाही.
काय नाही, आता या ह्याला बघा तुम्ही महापालिकेला, तुम्हाला रिझल्ट सगळे कळतील, बरोबर? आणि तुम्ही गेल्या निवडणुकीला अख्ख्या महाराष्ट्रात झालं, लोकसभेला वेगळं चित्र होतं, विधानसभेला वेगळं चित्र झालं अख्ख्या महाराष्ट्रात. असं अचानक सहा महिन्यात का बदल झाला एवढा? आणि एवढे महाराष्ट्रामध्ये ते चाळीस लाख लोक आले कुठून, नवीन मतदार वाढले कसे काय? हे तर सगळं जगजाहीर आहे, त्याच्यामध्ये मीडियामध्ये चर्चा झाली का बाबा आले कुठून सगळे. त्याच्यामुळे हे दरवेळी होऊ शकत नाही. आता यावेळी नागरिकांना पण कळालेलं आहे काय आहे ते नक्की. आणि सगळे पदवीधर मतदारसंघाचे आमदार तुमचे आहेत, शिक्षक मतदारसंघाचे तुमचे आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेचे तुमचे आहेत, हे तीन आमदार तुमचे आहेत, खासदार तुमचे आहेत, प्रशासकीय राजवट आहे, तुमच्या हातामध्ये सगळा कंट्रोल आहे. मग असं असताना देखील काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत.
म्हणजे सुप्रीम कोर्टाने निवडणुकीला आता जे आदेश दिला हा उशीर केला असं वाटत नाही.
बघा, सुप्रीम कोर्टाने उशीर केला म्हणजे मी तुम्हाला सांगतो कायदा काय म्हणतो की कुठचीही निवडणूक सहा महिन्याच्या पुढे तुम्हाला ढकलता येत नाही, हा कायदा आहे. आणि याच कायद्यानुसार यावेळी ज्यावेळी महापालिका झाली त्यावेळीची निवडणूक त्या कायद्यानेच झाली होती आणि हा कायदा आहे. आता कायदा असताना पाच वर्ष पुढे जाते, ह्याला जबाबदार कोण?
प्रशासकीय राजवट आहे, तो प्रशासक एखाद्या सरकारच्या हातात असतो. आधीच्या सरकारने तेच केलं, नंतरच्या सरकारने तेच केलं, त्यामुळे ते एकमेकाला दोष देऊ शकत नाही.
म्हणजे आता निवडणुकीला बहुजन विकास पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार.
ताकदीनं मैदानात बघा, बहुजन विकास आघाडीचं तुम्ही बघितलं असेल, तीनशे पासष्ट दिवस काम करतात. असं आहे का निवडणूक लागली का चाललंय बोंबाबोंब करतात, फेसबुक अमुक तमुक मीडिया ह्याच्यावर त्याच्यावर हे करतात का?
मागच्या वेळेस मागच्या वेळेस एकशे सात नगरसेवक होते, यावेळेस
नाही करत. यावेळी मी तुम्हाला मी काय सांगितलं, बहुजन विकास आघाडी आणि त्यांच्या सहयोगी पक्ष जे असतील शंभर टक्के निकाल निवडून येणार बहुजन विकास आघाडीच्या आघाडी, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
यावेळेस सत्तेवर येणारच बहुजन विकास. तुमचे काय
सत्तेवर येणारच आहेत विरोधक, पण आम्हाला सत्ताधारी मानतात.
मग आल्या
आज पण तुम्ही बघितलं असेल ना, दोष आम्हालाच देतात का नाही विरोधक, ते विसरून गेलेत.
सत्ताधारी
अजून ते आमदार झाल्यात किंवा सत्ताधारी आहेत हे विसरलेले आहेत.
यावेळेस सत्तेत बसल्यानंतर मागच्या ज्या काही त्रुटी आहेत नगरसेवकांकडून असेल काही इतरांच्या त्यात काही,
बघा, शेवटी ही ही प्रोसेस आहे ही का तुम्ही ज्यावेळी सत्तेत येतात, तुम्ही एखादं कार्य करतात, त्यावेळी कार्य करत असताना काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतात आणि आधीच्या चुका असतात आपल्या हातून घडलेल्या, नकळत कळत नकळत घडलेल्या चुका असतात, त्या सुधरवण्याचा प्रयत्न माणूस करत असतो.
म्हणजे इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर तुम्ही तयारीला सुरुवात केली.
आधीच सुरुवात आहे आमची. आमची तयारी तर कधी आहे, रात अर्ध्या रात्री तुम्ही आम्हाला सांगितलं आम्ही तयार आहे. आमचे कार्यकर्ते तयार असतात. आमचे कार्यकर्ते पाच वर्षाच्या आधी ज्याप्रमाणे ऍक्टिव्ह होते ते पाच वर्षात पण ऍक्टिव्ह आहेत आणि यापुढे पण ऍक्टिव्ह असणार.
नेहमीचे जे नगरसेवक आहेत ज्यांना एक टर्म दिले, दोन टर्म दिले, आता त्यामध्ये काही फेरबदल होणार?
आमच्याकडे शेवटी ठरवलं कुठून जाते, वॉर्डमधनं ठरवलं जातं. वॉर्डमधले जे कार्यकर्ते आहेत, जे नागरिक आहेत, ते जे ठरवतील त्यांना दिलं जातील. तुम्ही अनेक चेहरे बघितले असतील का तुम्हाला ते सामान्य घरातून आलेले आहेत, त्यांना पण तिकीटं दिलेली आहेत की त्यांचं म्हणजे लाईफस्टाईलच वेगळे होते, सामान्य कार्यकर्ते होते, त्यांच्या ध्यानीमनी नव्हते, पण वॉर्डमधनं तिकडून सांगितलं का बाबा यांना द्यायचं, दिलं. आप्पा कधीच त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही.
आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीचे नेते, स्थायी समिती सभापती आणि अनेक काळ प्रवक्ते म्हणून काम बघणारे अजीव यशवंत पाटील यांनी सुप्रीम कोर्टाने जे निवडणुकीचे आदेश राज्य शासनाला दिले त्याबाबत आपले विचार मांडले. बहुजन विकास आघाडी या परिसरामध्ये सत्ता कशी करते, लोकांची सेवा कशी करते, चोवीस तास त्यांच्या जनतेच्या सेवेसाठी असतो, व्यूहरचना कशी असणार, निवडून तर येणारच, या आणि इतर सर्व विषयावर दिलखुलास त्यांनी चर्चा केली. येणाऱ्या काळात बहुजन विकास आघाडी आणि समोरची अपोजिशन पार्टी, सत्ताधारी म्हणून आपण बहुजन भारत भारतीय जनता पक्ष असो, ठाकरे गटचा शिवसेना असो, शिंदे गट शिवसेना असो आणि इतर गटांबरोबर आमना सामना कसा होईल हे आपण येणाऱ्या काळात लवकरच बघणार. तोपर्यंत वाट बघूया. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.